नमस्कार, मी सुधा नरवाडकर, नांदेड. आज डिसेंबर महिन्यातील विशेष शेर सादरीकरणाचा दिवस. आज मी gajhal pravinya परिवारातील पाच गझलकारा gajhalकार यांचे प्रत्येकी एक एक शेर, उत्कृष्ट असे शेर सादर करते आहे. <clears throat> पहिला शेर आहे आसावरीताई जाधव यांचा, पादाकुलक वृत्तातील आहे. आई होणे सोपे नसते, सोसून कळा बघा जराशा. आई होणे सोपे नसते, सोसून कळा बघा जराशा. नंतरचा दुसरा शेर आहे करण सोळसे यांचा, आनंदकंद वृत्तातील. टाकून चार दाणे प्रत्येक पाखराला, टाकून चार दाणे प्रत्येक पाखराला, गोडीत ठार करणे जमतेय पारद्याला, गोडीत ठार करणे जमतेय पारद्याला. वाह करणजी, उत्तम. तिसरा शेर आहे योगिताताई काळे यांचा, लवंगलता वृत्तातील. <clears throat> त्या म्हणतात, सुरुवात इथे प्रत्येकाची एकसारखी असते, सुरुवात इथे प्रत्येकाची एकसारखी असते, पण कर्माने ज्याचा त्याचा अंत नेहमी ठरतो, पण कर्माने ज्याचा त्याचा अंत नेहमी ठरतो. चौथा शेर आहे पुष्पाताई दलाल यांचा, वनहरिणी वृत्तातील. सदैव उघडे लेकीसाठी माहेराचे दार असावे, सदैव उघडे लेकीसाठी माहेराचे दार असावे, कशास यावे प्रेमामध्ये धनद्रव्याचे हेवे दावे, कशास यावे प्रेमामध्ये धनद्रव्याचे हेवे दावे. आणि शेवटचा पाचवा शेर आहे शोभाताई वागळे यांचा, अनलज्वाला वृत्तातील. कौतुक खोटे करण्यासाठी सगळे असती, कौतुक खोटे करण्यासाठी सगळे असती, पण बोल खरे सुनवायाला गुरु लागतो. कौतुक खोटे करण्यासाठी सगळे असती, पण बोल खरे सुनवायाला गुरु लागतो. धन्यवाद.